जय शिवराय, श्री स्वामी समर्थ, जय आदिवासी. आमचे मित्र दत्ताभाऊ गवारी ह्या चौथा दिवस आहेत आमरण उपोषणाला बसलेले आहेत, पण प्रशासनामार्फत कोणतंच सहकार्य होत नाही. मला सर्व प्रशासन म्हणजे आदिवासी मंडळ असेल, देसाई साहेब असेल, हे सांगणं आहे, साहेब हा माणूस काय स्वतःच्या स्वार्थासाठी बसलेला नाही, समाजाच्या हितासाठी बसलेला आहे. ज्या सोमतवाडीच्या आश्रमशाळेमध्ये आळ्या निघाल्या त्यासाठी साहेब तुम्हाला जेवणसुद्धा क्वालिटी द्यायची वरून आदेश आहेत. तुम्ही निकृष्ट दर्जाचं जेवण खायला घालता, त्या मुलांच्या तब्येतीशी खेळता. ठीक आहे, आम्ही ओपनमध्ये मोडतो. मी शिवसेनेचा उपजिल्हा प्रमुख आहे, त्यांचा मित्र बी आहे. आमचं सांगणं एवढंच आहे का जर तुम्हाला चांगलं खायला घालायला सांगितलंय तर तुम्हाला अडचण काय चांगलं जेवण खायला घालायची? साहेब, ज्यावेळेस कर्माचा हिशोब होतो, कर्माच्या हिशोबाने जर तुम्ही असं केलं आणि ह्या गरीब गोरगरीब मुलांच्या आयुष्याशी खेळला तर मला वाटत नाही तुमच्या 7 पिढ्या किंवा 10 पिढ्या चांगल्या फायदा होतील, वाकड्या तिकडेच फायदा होतील. याचं कारण बी, कारण की आज मी बघतो जो जो काय काय मोठ्या माणसाने अतोनात त्रास धरून पैसे कमवलेत, त्यांच्या घरी जा, त्यांची मुलं बाळं, त्यांचं स्वतःचं बाग काय. कधी कधी असं होतं, कर्म चांगलं असल्यामुळे कारखान्याचा चेअरमन असतो पण त्याला डायबिटीज असते, त्याला साखर खाता येत नाही. देसाई साहेब, तुम्ही जर आदिवासी समाजाचे असता तुम्हाला ह्या आदिवासी कार्यकर्त्याचं महत्व कळालं असतं किंवा त्या मुलांचं महत्व कळालं असतं का ते मुलं बी आपलेच भावबंड आहेत. आता आम्ही यांच्या संग जेवतो, एकत्र खातो, यांच्या घरी ज्या ज्या वेळेस मी वर्षोबाची यात्रा आलो जेवून आलेलो आहे. मला एवढंच सांगणं आहे, देसाई साहेब किंवा कुणी असन, हा एक माणूस समाजासाठी लढतोय आणि याच्या जर जीवाला काय उद्या बरं वाईट झालं, देव तर तुम्हाला माफ करणार नाही, आदिवासी समाज सुद्धा तुम्हाला माफ नाही करणार. आणि ज्यावेळेस ही जी मंडळी जो निर्णय घेशील आम्ही त्या निर्णयाबरोबर राहू आणि तुम्हाला आम्ही घेराव घातल्याशिवाय राहणार नाही. साहेब, तुम्ही हे चुकीचे पावले बंद करा. तुमच्याबद्दल भरपूर अडचणी, भरपूर ऐकायला आलेले आहे, तुम्ही खूप त्रास देता. आमचं म्हणणं असं आहे, तुम्हाला जमत नसेल ना, तुम्ही या आदिवासी प्रकल्पाचा राजीनामा देऊन दुसरीकडे जा, जागा बदली करून घ्या. आणि साहेब, जर असाच छळ होत चालला, आज तुम्हाला माझा बी तळतळाट लागणार आहे का आमचा मित्र, आमचा सहकारी जे आदिवासी समाजासाठी लढतोय, हा 4 दिवस उपाशी आहे, जरी तुम्ही इकडे बघायला येत नाही, तुम्हाला भीती कायची? कर नाही त्याला डर कायला? तुमच्या जर चुकीचंच नाही काही तर तुम्ही ते येऊन भेटायला पाहिजे नव्हतं. तुम्ही नाही तर तुमची टीम पाठवायला लागत होती. हा मुजोरपणा काही कामाचा नाही. हा मुजोरपणा जर सरकार तुम्हाला उलटून लावणारच तुमच्या मुजोरपणाला, पण कर्माच्या बाबतीत सुद्धा तुमचं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही. कारण आम्ही जेवढी इथं आहेत ती त्यावेळेस बघायला राहू का तुम्ही या चुकीचं वागण्यामुळं दुसऱ्याच्या कुटुंबाला झाले त्रास. आज दत्ता भाऊला असेल, त्याच्या कुटुंबाला असेल, नातेवाईकाला असेल, मित्रपरिवाराला असेल किंवा आदिवासी समाजाचे सर्व जे नेते मंडळी येतात, सरपंच उपसरपंच गावांना असून त्रास होतो, हा तुम्ही भोगल्याशिवाय राहणार नाही. आणि तुम्हाला जे जेवण चांगल्या क्वालिटीचं घालायला सांगतो, तुम्ही का बरं चुकीच्या क्वालिटीचं घालता? माझं असं म्हणणं आहे, तुम्ही दररोज इथं आश्रमशाळेत होता आणि ते जेवण तुम्ही जेवा, तुम्ही जेवल्यानंतर पोरांनी जेवू द्या. तुम्ही खाणार आहे का? नाही ना? तर माझं तर तुम्हाला शाप आहे का तुम्ही पोटाचा कॅन्सर होऊन मरणार जर तुम्ही असं चुकीचं वागत असाल तर, आणि तुमच्या 7 पिढ्या सुद्धा भोगावं लागणार. जय आदिवासी.